म्हसवड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मोटेवाडी तालुका माण येथील तृतीयपंथी राशी उर्फ राहुल अजनाथ गुटुकडे वय वर्ष पंचवीस याच्या खुनाप्रकरणी म्हसवड पोलिसांनी हातावर गोंदलेल्या नावाच्या आधारे अवघ्या सहा तासात आरोपीस ताब्यात घेतलं आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार समाधान विलास चव्हाण राहणार दिवड असं खून करणाऱ्या संशयिताचं नाव आहे. मयत राशी आणि संशयित समाधान याचे बऱ्याच दिवसांपासून प्रेमसंबंध होते. यातून राशी याने मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, तुझ्या घरी येऊन राहायचं आहे असा तगादा समाधानकडे लावला होता. मात्र समाधान हा विवाहित असल्यानं तो राशीची मागणी पूर्ण करू शकत नव्हता. बऱ्याच दिवसापासून चाललेल्या या प्रकाराला समाधान कंटाळला होता. पाच दिवसापूर्वी त्याने राशी यास म्हसवडमधील मेघा सिटीजवळ सायंकाळी आठच्या सुमारास बोलावून साडीने त्याचा गळा आवळून खून केला. राशी मृत झाल्याची खात्री पटताच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं समाधाननं त्यास विहिरीजवळ नेऊन शेजारी पडलेल्या विद्युत वायरला भला मोठा दगड मृतदेहाला बांधून मृतदेह विहिरीत टाकला. काल मयत राशीचा मृतदेह फुगून विहिरीच्या पाण्यावर तरंगत होता. याबाबतची माहिती मिळाल्यावर म्हसवड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. शरीर पूर्णपणे विद्रूप झाल्यानं त्याची ओळख पटवणं म्हसवड पोलिसांपुढं आव्हान होतं. मात्र पोलिसांच्या नजरेनं हातावर गोंदलेले आई बाबा आणि समाधान हे शब्द हेरले. तांत्रिक माहिती आणि गोपनीय खबऱ्यांमार्फत मिळालेल्या माहितीवरून त्यांना राशीची ओळख पटली. त्यानंतर पोलिसांना राशीचे आणि दिवड येथील समाधानाचे प्रेमसंबंध असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी संशयित समाधान यास दिवड येथील शेतातून मध्यरात्री आरोपी निष्पन्न करून त्यास सकाळी नऊ वाजता पोलिसांनी ताब्यात घेतलं. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार करीत आहेत.